नमस्कार, मी शौनक जितेंद्र अभिषेकी. दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर 2024 रोजी 18वा पंडित जितेंद्र अभिषेकी संमेलन 2024 कला अकादमी इथे मास्टर दीनानाथ मंगेशकर कला मंदिर येथे संपन्न होत आहे. हा महोत्सव सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत 2 दिवस होईल. यात आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि गोवन कीर्तीचे कलाकार आपली सेवा पेश करतील, ज्यात पंडित साजन मिश्रा आहेत, अश्विनी भिडे आहेत, पंडित राजा काळे आहेत, पूर्बायन चॅटर्जी आहेत, पंडित रघुनंदन पणशीकर आहेत. त्याचबरोबर गोव्याचे काही छान कलाकार आपली कला सादर करणार आहेत. सगळ्यांना विनंती करतो की आपण नक्की यावं आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. पंडित जितेंद्र अभिषेकी या मातीचे सुपुत्र आहेत. आम्ही सगळे स्वतःला गोवन समजतो, तर त्यामुळे आपण यावं, आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि या संगीत मैफिलीचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.